कार्य संचालनालयाच्या वतीनं यंदासुद्धा बालनाट्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे. विविध केंद्रांवर महाराष्ट्रातल्या ही 20वी बालराज्यनाट्य स्पर्धा संपन्न होते. Kolhapur आणि सांगली या विभागीय केंद्रावर सांगली इथं 19 बालनाट्य आणि Kolhapur केंद्रावर केशवराव भोसले नाट्यगृहात 30 बालनाट्यांची इथं मेजवानी बालरसिक प्रेक्षकांना तसेच इतरही प्रेक्षकांना मिळणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून बालकलाकारांच्यातल्या अंगभूत कलागुणांना वाव देण्याचा शासनाचा अत्यंत स्तुत्य असा प्रयत्न आहे. याचप्रमाणे सर्व शाळांना आवाहन करतो आहोत की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना या बालनाट्याचा आस्वाद घ्यायला पाठवावं आणि प्रेक्षकांनाही विनंती करतो की त्यांनी आपल्या घरातील बालकांना इथे हा संपूर्ण नाट्य आविष्कार पाहण्यासाठी यावं.